जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, स्वर्गीय सुभाषचंद्र डांगे साहेब यांच्या स्मरणार्थ आज हा पुरस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी आल्यानंतर या ठिकाणी लहान मुलींचं विविध गुणदर्शन बघितलं आणि खूप प्रभावित झालो. लहान मुली खूप छान विविध गुणदर्शन करत होत्या. तर लक्षात आलं की या लहान मुलांना, मुला मुलींना या लहान रोपट्यात योग्य वेळी सूर्यप्रकाश, खत, पाणी मिळालं तर पुण्या मुंबईतल्या गुलाब मोगऱ्यांना लाजवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, हे मला या ठिकाणी दिसून आलं. दुसरं, शंकर महाराज भजनी मंडळांचं भजन ऐकलं आणि खूप छान वाटलं आणि शंकर महाराजांचं वाक्य आठवलं की जो खुद को जानता है वो मुझे जानता है. त्यामुळं आतमध्ये बघण्याचा आजचा खरा दिवस आहे. आणि ज्या वेळेला ही मंडळी भजन म्हणत होती त्यावेळेला मला विवेकानंदांची आठवण झाली. अमेरिकेमध्ये दोन लाख लोकांसमोर भारताचा भगवं वस्त्र घातलेला, भगवा फेटा घातलेला एक योगी वेगवेगळ्या देशाच्या धर्माचे प्रतिनिधी सूट बूट घालून समोर बसत होते आणि भारताचा हा योगी दोन लाख लोकांना सांगत होता, तुमचं सायन्स आम्हाला द्या, तुमचं टेक्निकल आम्हाला शिकवा, तुमचं गणित आम्हाला शिकवा, तुमचं नवीन तंत्रज्ञान रिसर्च आम्हाला सांगा, पण धर्म आणि अध्यात्म आणि संस्कृती तुम्ही आम्हाला शिकू नका, कारण अध्यात्माच्या संस्कृतीच्या समुद्रात पोहणारे आम्ही भारतीय म्हणजे देवमासे आहोत, ते तुम्ही आमच्याकडूनच शिका. ही संस्कृती जपण्याचं काम वंडरसिटी हे गेले कित्येक वर्षापासून करत आहे. मी या ठिकाणी फ्लॅग होस्टिंगला पण आलो होतो. डांगे साहेबांनी एक दोन कार्यक्रमाला मला बोलवलं होतं. त्यामुळं खूप एक मोठा परिवार या ठिकाणी आनंदाने, गुण्या गोविंदाने वेगवेगळ्या चे वेगवेगळ्या संप्रदायाची लोक एकत्र नांदतायत आणि हे विश्वची माझे घर ऐसी बुद्धी जयाची स्थिर, हा ज्ञानेश्वर माऊलींचा जो उद्देश आहे तो प्रत्यक्ष आचरणात आणताना ही सगळी मंडळी मला या ठिकाणी दिसतंय. खूप छान वाटतंय मला. तुम्हा सगळ्यांना खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा. आणि गौतम बुद्ध जसं म्हणाले, एकमेकांवर प्रेम करणारा, एकमेकांना पडत्या काळात साथ देणारा, एकमेकांना समजून घेणारा, एकमेकांच्या प्रगतीसाठी झटणारा असा संघ नेहमी पुढे जातो. हा संघ वंडर सिटीच्या या सगळ्या तुमच्या माध्यमातून मी गेले वर्षभरापासून बघतोय. त्यामुळे तुम्हाला खूप शुभेच्छा. भावी आमदार माननीय मंगेश चिवटे, भावी नगरसेवक गणेश वनशिव, आमचा दोस्त मिलिंद, तृप्तीताई जगताप साहेब, बाकी सगळी मंडळी, चाटे सर आहेत, कांबळे साहेब आहेत, ज्यांची मी नावं घेतली ते सगळे देव, ज्यांची नावं नाही घेतली तुम्ही सगळे महादेव. तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. कारण विवेकानंद म्हणाले होते, ज्याला चालत्या बोलत्या माणसातला देव कळत नाही त्याला दगडातला देव काय कळणार. आणि चालत्या बोलत्या माणसामध्ये देव बघण्याचं काम या डांगे साहेबांनी केलं. म्हणून मरावे परी कीर्तिरूपी उरावे, आज त्यांच्या कीर्तीच्या रूपाने ते आपल्यामध्ये आजही आहेत, हे त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आपल्यासमोर चाललेलं आहे. आज मला या ठिकाणी पुरस्कारासाठी बोलवलं तर खूप छान वाटलं, कारण मला तर भारत सरकारने दिलेलं आहे, राज्य सरकारने दिलेलं आहे, गडकरींनी. त्यामुळे या दीपावलीच्या या पवित्र दिनी हा पुरस्काराची थाप त्या सगळ्या चाटे साहेब म्हणा किंवा जगताप साहेब म्हणा, या दिग्गजांच्या हाताने आम्हाला गौरव होणार आहे. खूप छान वाटतंय, कारण कौतुक ही माणसाची आंतरिक भूक असते आणि ती भूक जो भागवतो तो लोकप्रिय होतो. त्यामुळे हा माणूस नक्कीच लोकप्रिय आता झालेला आहे आणि होतच राहणार आहे. कारण मी फॅमिली कोर्टामध्ये बऱ्याच वेळा जात असतो ग्रुप काउन्सिलिंगच्या माध्यमातून. अनेक तृप्तीताई, अनेक खटले त्या ठिकाणी नवरा बायको एकमेकांचं कौतुक करायला कमी पडले म्हणून दाखल झालेले. त्यामुळं आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या बायकोच्या भाजीचं अवश्य कौतुक करा, आपल्या नवऱ्यांचं कौतुक करा आणि कौतुकाचे भर चांगले चांगले मस्त माणसाला कौतुक आवडतो. विन्स्टन चर्चिलला पण वाटायचं की लोकांनी म्हणावं is mightiest president of United States. आणि अलीकडे आहे ना लोक म्हणजे आपले जवळची लोक, घरातली लोक, अगदी आपले भाऊबंद पण आहे ना, एक बातमी मोठी लागली तरी आपल्याला फोन करायचं टाळतात. म्हणजे अलीकडे आहे ना निंदेला महापूर आलेला आहे, कलियुग आहे ना. एक आदमी ने कोयल से कहा, हा बघा हे दिली, एक आदमी ने कोयल से कहा, एक कोयल काली न होती तो कितना अच्छा होता. उस आदमी ने समंदर से कहा, ये समंदर तुझ में खारापन न होता तो कितना अच्छा होता. उस आदमी ने गुलाब से कहा, ये गुलाब तुझ में कांटे ना होते तो कितना अच्छा होता. तीनों ने मिलकर उस आदमी से कहा, ये आदमी साले तुझ में दूसरे की बुराई पण देखने की आदत न होती तो कितना अच्छा होता, कितना अच्छा होता. आणि अशा या कलियुगामध्ये या अशी संस्था वंडरसिटी सारख्या या गृहनिर्माण आपला हे म्हणूया की सोसायट्यात असे मोठमोठे कार्यक्रम करून करून लोकांचं कौतुक करतायत आणि आपल्या मुलांना संधी देत आहेत, प्लॅटफॉर्म उपलब्ध करतायत. त्यामुळं त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला दहावीच्या परीक्षेमध्ये पहिले आले परळ भागात, केळुसकर गुरुजींनी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ही थाप मला संविधान लिहिण्यासाठी मोटिवेशन आणि प्रेरणा देणार आहे. शेवटच्या एक मिनिट घेतो आणि थांबतो.
पुणे शहरामध्ये पुनवडी गाव असताना सगळ्या शेतकऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं शेती केली, पण रात्री अपरात्री हिंस्त्र श्वापद येऊन शेतीचं नुकसान करायचे. जिजामातेनं आदेश काढला की जे कोणी या हिंस्त्र श्वापदांचा बंदोबस्त करतील आणि आपली शेती व्यवस्थित शेतकऱ्यांची सुरक्षित ठेवतील त्यांना मी सोन्याचा कडं भेटेल. सगळी तरणीबांड पोरं बाहेर निघाली आणि सगळा बंदोबस्त टेहळणी चालू झाली. रात्री एकचा सुमार एक तरणाबांड पोरगा रानगवा आपल्या खांद्यावर घेऊन लाल महालासमोर आला आणि रखवालदाराला म्हणाला, मासाहेबांना भेटायचे, मासाहेबांना भेटायचंय. त्यावेळेला रखवालदार म्हणला की रात्री आवाज वाढ. रखवालदार म्हणले की रात्री एक वाजलेले, आता पुन्हा मासाहेबांना भेटायला आला. त्यावेळेला तो म्हणला, नाही नाही नाही, आत्ता महासाहेबांना भेटायचं मला, तो आत्ता. हा दलका ऐकून मासाहेब बाहेर आल्या, म्हणले काय रे पोरांनो, काय झालं? मासाहेबांना बघताच तो तन्नाबांड घामाघूम झालेला पोरगा त्यांनी रानगावा उचलला आणि मासाहेबांसमोर असं खांद्यावरून उचलून आपटला. म्हणला, मासाहेब शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान करणारा हा रानगावा मी याला खलास करून टाकला. मासाहेब यांनी माझ्यावर येणं जोरात येणं आक्रमण केलं होता, पण त्याला उचलला, जय भवानी मनात उचलला, आपटला आपटला, त्याच्या मुंडक्यावर पाय दिला, हे येईपर्यंत अजिबात सोडला नाही मासाहेब, जागेवर खलास केलं. मासाहेबांनी त्याच्याकडे बघितलं आणि त्याला म्हणाल्या, फार मोठी बहादुरी आणि पराक्रम केला बाळा, पण रात्री एक वाजता का आला? सकाळी आल्यानंतर मासाहेब कडे देणार नाही असं तुला वाटलं का? हे वाक्य ऐकताच तो तन्नामान पोरगा म्हणाला, मासाहेब कडं घेण्यासाठी नाही आलो मासाहेब, ज्या वेळेला रानगव्याला मी खलास केला, आपटला, फेस येईपर्यंत गळा दाबला, जागेवर खलास केला, त्यावेळेला माझ्या मनात एवढाच विचार आला, आत्ताच्या आत्ता जायचं आणि मासाहेबांच्या कौतुकाची थाप पाठीवर घ्यायची. तुमच्या कौतुकाची थाप द्या मासाहेब, सोन्याचा कडा नको. मासाहेबांनी त्याला कवेत घेतला, डोक्यावर हात फिरवला, नाव काय रे पोरा तुझा? ताना नरहर मालुसरे, उमराळे गावचा मी. या तानाजी मालुसऱ्यानं मासाहेबांच्या कौतुकाची थाप ज्या वेळेला पाठीवर पडली, आपला देह छत्रपतींसाठी अर्पण केला. ही कौतुकाची थाप आम्हाला आमच्या आयुष्यात खूप मोटिवेशन देणारी ठरेल. पु ल देशपांडे म्हणायचे, वेदना आणि आनंद दोन्हीही फार चांगल्या बोलतात, पण वक्त्याचं भाषण लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलत नाही. तुमच्या सगळ्यांचं माइंड पॉवर आणि स्ट्रेस मॅनेजमेंटचं सेशन घेण्यासाठी मी आणि मिलिंद भोईर आम्ही परत एकदा येऊ. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. धन्यवाद.
पूजनाच्या आणि दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पुरस्कार मिळणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.